नमस्कार मित्रांनो, APEX BANKER या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक आहे INEQUALITY म्हणजेच असमानता. IBPSच्या एक्झाम असू देत, RRB असू दे, SSC असू दे, MBA CET असू दे, अशा खूप साऱ्या सरकारी परीक्षांमध्ये INEQUALITY हा चॅप्टर कायम ह्याच्यावरचे क्वेश्चन्स बघितले जातात. चला तर मग सुरू करूयात. पहिला कन्सेप्ट समजावून घेऊयात. ह्याच्यामध्ये काही चिन्ह दिलेले आहेत, त्याचा इंग्रजी अर्थ आणि <clears throat> Marathi अर्थ दिलेला आहे. ए ग्रेटर दॅन बी याचा अर्थ आहे ए हा बी पेक्षा मोठा आहे. दुसरे जे चिन्ह दिलेलं आहे त्यामध्ये ए लेस दॅन बी म्हणजेच ए हा बी पेक्षा लहान आहे. तिसऱ्या चिन्हामध्ये ए बरोबर बी दिलेला आहे म्हणजे ए हा बी शी इक्वल आहे. त्यानंतर A greater than or equal to B म्हणजेच ए हा बी पेक्षा मोठा आहे किंवा तो ए शी समान आहे. त्यानंतर ए हा less than or equal to B दिलेला आहे म्हणजेच ए हा बी पेक्षा लहान आहे किंवा तो समान आहे. शेवटच्या ह्याच्यामध्ये ए हा not equal to be दिलेला आहे म्हणजेच ए आणि बी समान नाहीत. चला तर मग आपला पहिला प्रश्न बघूयात. ह्याच्यामध्ये एक वाक्य दिलेलं आहे आणि त्याचे दोन निष्कर्ष दिलेले आहेत. त्यामध्ये पाच पर्याय दिलेले आहेत. त्यामध्ये म्हणलं आहे की निष्कर्ष 1 योग्य आहे, निष्कर्ष 2 योग्य आहे, फक्त निष्कर्ष 1 किंवा निष्कर्ष 2 योग्य आहे, दोन्ही निष्कर्ष योग्य आहेत. आणि पाचव्या ह्याच्यामध्ये म्हणलेलं आहे की निष्कर्ष 1 किंवा निष्कर्ष 2 दोन्हीही चुकीचे आहेत. चला मग सुरुवात करूया. तर सोडवायला सुरुवात करताना सगळ्यात पहिला निष्कर्ष आपण घेऊया. ह्याच्यामध्ये म्हणलेलं आहे, पहिल्या निष्कर्षमध्ये म्हणलेलं आहे की एफ हा लहान आहे डी पेक्षा. आणि आपण वाक्यामध्ये बघूया, ह्याच्यामध्ये एफ आणि डी इथं आहेत. ह्याच्यामध्ये जे वाक्य दिलं आहे त्यामध्ये म्हणलेलं आहे की एक्स हा ए पेक्षा लहान आहे, ए हा एस पेक्षा एकतर मोठा आहे किंवा समान आहे, एस हा एफ पेक्षा मोठा आहे, एफ हा झेड शी समान आहे आणि झेड हा एस पेक्षा लहान आहे किंवा समांतरी आहे आणि एस हा लहान आहे डी पेक्षा, असं वाक्यामध्ये म्हणलेलं आहे. आणि पहिला निष्कर्ष आहे एफ हा डी पेक्षा लहान आहे. तर इथं वाक्य आपण घेऊया, एफ हा समान आहे झेड शी आणि झेड हा लहान आहे नाहीतर समान आहे एस शी आणि एस हा लहान आहे डी पेक्षा. मग जर आपण बघितलं तर ह्यामध्ये तर डी जो दिलेला आहे तो एस पेक्षा मोठा आहे, एस हा झेड पेक्षा मोठा आहे किंवा समान आहे आणि एफ जो आहे झेडशी समान आहे. ह्याचे जे चिन्ह तुम्ही बघितलात हे तिन्ही चिन्ह एक समान आहेत, ह्याच्यामध्ये काही बदल नाही आहे. आता ह्याच्यामध्ये डी जो येणार आहे ह्याचे जे निष्कर्ष येणार आहे ते एफ पेक्षा डी हा मोठाच येणार आहे, कारण की तिन्ही चिन्ह समान आहेत. त्यामुळे डी हा एस पेक्षा मोठा असल्यामुळं डी हा झेड पेक्षा पण मोठा येणार आहे आणि एफ आणि झेड हे समान असल्यामुळं डी हा एफ पेक्षा देखील मोठा येणार आहे. त्यामुळं निष्कर्ष 1 मध्ये डी हा एफ पेक्षा मोठा येणार आहे. त्यामुळं पहिलं निष्कर्ष जे आहे आपल्या ह्याच्यामधलं ते आपलं पहिलं हे बरोबर येईल. त्यानंतर दुसरं निष्कर्ष त्यांनी काय म्हणले की ए हा एस पेक्षा मोठा आहे. आता इथं ए आहे, इथं एस आहे. वाक्यामध्ये म्हणलेलं आहे की ए हा मोठा आहे किंवा समान आहे एसशी, त्यामुळं एकतर ए हा एस पेक्षा मोठा असणार आहे किंवा ए हा एसशी समान तरी असणार आहे. त्यामुळे निष्कर्ष 2 मध्ये आपण 100% सांगू शकत नाही की ए हा एकतर मोठा पण असू शकतो एसशी किंवा समान पण असू शकतो. तर आपल्या निष्कर्षामध्ये त्यांनी ए हा एसशी मोठाच दिलेला आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये निष्कर्ष 2 चुकीचा येईल आणि आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर निष्कर्ष 1 योग्य आहे असे येईल. पहिल्या निष्कर्षामध्ये जर इथं हे जे चिन्ह आहे हे जर असं असतं तर हे दोन्हीही चिन्ह इथं मॅच झाली नसती, त्यामुळे निष्कर्ष 1 देखील चुकीचा आला असता. तर आपण पुढच्या प्रश्नांमध्ये बघूया काय आहे ते. पुढच्या प्रश्नामध्ये जिथं अल्फाबेट्स होते त्या ठिकाणी इथं सिम्बॉल्स वापरलेले आहेत, जसे की प्लस आहे, डॉलर आहे, अँड आहे, ॲट आहे, इथे एक्स आहे, पर्सेंटेज आहे आणि हॅश आहे. तर असे प्रश्न कसे सोडवायचे, जिथे जिथे आपल्याला सिम्बॉल्स दिलेले आहेत तिथे तिथे आपण सगळ्यांना ABCD मानायचं. इथं ए, इथं बी, इथं सी, डी, ई, एफ आणि जी, आणि जे चिन्ह दिलेले आहेत ते ॲज it is इथं आपण घ्यायचं. आता जिथं निष्कर्षामध्ये दोन निष्कर्ष आहेत, ॲट जे दिलेलं आहे तिथं ॲटला आपण डी मानलेलं आहे, त्यामुळे इथं डी येईल. चिन्ह इथं ॲज it is राहणार आहे. हॅशच्या ठिकाणी आपण जी घ्यायचं आहे. डॉलर जिथं आहे डॉलरच्या ठिकाणी आपण बी घेतलेला आहे, त्यामुळे इथं आपण बी घ्यायचं आहे. चिन्ह इथं आहे असं राहणार आहे. पर्सेंटेजच्या ठिकाणी आपण एफ घ्यायचं आहे.
आता आपण बघूया पहिले निष्कर्ष काय आहे. पहिल्या निष्कर्षामध्ये डी हा लहान आहे जी पेक्षा आणि वाक्यामध्ये जर आपण बघितलं तर डी आणि जी इथं आहेत, तर डी हा काय आहे, समान आहे ई शी. त्यानंतर ई हा लहान आहे किंवा समान आहे एफ शी आणि एफ हा लहान आहे जी शी. हे तिन्ही पण चिन्ह समान आहेत. जर तुम्ही बघितलात तर जी हा एफ पेक्षा मोठा आहे, जी हा ई शी देखील मोठा येणार आहे आणि जी हा डी शी देखील मोठा येणार आहे. ह्याचा जो निष्कर्ष येणार आहे तो असा येणार आहे, जी हा मोठा येणार आहे डी पेक्षा. आणि आपल्या वाक्य आपण निष्कर्षामध्ये बघितलं तर त्यांनी तेच दिलेलं आहे, जी हा डी पेक्षा मोठा दिलेला आहे. त्यामुळे आपला पहिला निष्कर्ष हा बरोबर येणार आहे. त्यानंतर सेकंड निष्कर्षामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे की बी हा मोठा आहे एफ पेक्षा. आता बी आणि एफ इथं आहेत, बी इथं आहे आणि एफ इथं आहे. ह्याच्यामध्ये बी हा मोठा आहे किंवा समान आहे सी शी, त्यानंतर सी हा मोठा आहे डी पेक्षा, त्यानंतर डी हा बरोबर आहे ईच्या आणि ई हा एकतर लहान आहे किंवा समान आहे एफ शी. आता जर आपण ह्यामध्ये बघितलं, ह्या वाक्यामध्ये बी आणि एफ ह्यामध्ये बी हा सी पेक्षा मोठा आणि समान आहे, बी हा डी शी देखील मोठा येईल, बी हा इथं बरोबर चिन्ह समान चिन्ह असल्यामुळे ई शी देखील हा बी मोठा येईल. पण बी आणि एफ मध्ये आपण रिलेशन लावू शकत नाही, कारण की एफ हा ई पेक्षा देखील मोठा आणि समान आहे. इथे जर आपण बघितलं तर बी हा ई पेक्षा मोठा येणार आहे, पण ई आणि एफ मधलं जे रिलेशन त्यांनी दिलेलं आहे ते असं आहे, एफ हा ई पेक्षा मोठा आहे, म्हणजे बी हा ई पेक्षा मोठा येईल आणि ई पेक्षा एफ देखील मोठा येईल. त्यामुळे आपण ह्या केसमध्ये सांगू शकत नाही की बी आणि एफ मधलं रिलेशन नेमकं काय आहे ते. त्यामुळे सेकंड निष्कर्ष जो आहे तो आपला चुकीचा येईल आणि ह्याचं देखील उत्तर फक्त निष्कर्ष 1 योग्य आहे हे येईल. त्यानंतर पुढचं आपण बघूया, पुढचा क्वेश्चन बघूया. पुढचा क्वेश्चन देखील सेम आहे, ह्याच्यामध्ये देखील सिम्बॉल्स आपल्याला दिलेले आहे. ह्या सिम्बॉल्सला आपण अल्फाबेटमध्ये कन्वर्ट करून घेऊयात आणि जे आपले चिन्ह आहेत ते आपण ह्याच्यामध्ये आहे तशी वापरूयात.
आता इथं डॉलरच्या ठिकाणी आपल्याला बी दिले, बी बरोबर एक्सच्या ठिकाणी ई दिले आणि इथं एक्सच्या ठिकाणी ई आहे, चिन्ह असं येईल आणि डॉलरच्या ठिकाणी इथं बी येईल. पहिला आपल्याला जो निष्कर्ष दिला आहे त्यामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे की बी हा बरोबर आहे ई शी. आता ह्याच्यामध्ये बी इथं आहे आणि ई इथं आहे. तर वाक्यामध्ये आपल्याला म्हणलेलं आहे की बी हा लहान आहे किंवा समान आहे सी शी, सी हा लहान आहे किंवा समान आहे डी शी आणि डी आणि ई हे दोन्हीही समान आहेत. त्यामुळे पुढे सोडवताना असं येईल, डी च्या ठिकाणी आपण ई मेन्शन करू शकतो आणि ह्याचा रिझल्ट हा येईल की एक तर बी हा लहान येईल ई पेक्षा किंवा बी हा इथे समान चिन्ह असल्यामुळं तो ई शी समान येईल. यामध्ये एकतर ई मोठा येईल बी पेक्षा आणि बी हा ई शी समान येईल. आपल्याला निष्कर्षामध्ये त्यांनी दिले की बी हा ई शी समान आहे, पण आपल्या निष्कर्षामध्ये बी हा लहान यायला लागलाय ई शी, बी आणि ई शी समान पण यायला लागलाय पण लहान देखील यायला लागलाय. त्यामुळे आपण पहिला निष्कर्ष सांगू शकत नाही, त्यामुळे चुकीचा येईल. त्यानंतर आपण दुसरा निष्कर्ष बघूया ज्यामध्ये ई हा बी पेक्षा मोठा घेतलेला आहे. जर आपण हे आता जे सोडवलेलं आहे त्यामध्ये आपण बघितलं तर बी आणि ई दिलेला आहे आणि इथे देखील ई आणि बी दिलेला आहे. ह्यामध्ये ई हा बी पेक्षा मोठा आहे, ई हा बी पेक्षा मोठा दिलेला आहे पण ई हा बी शी समान देखील आहे, त्यामुळे हा पण आपण निष्कर्ष सांगू शकत नाही. ज्यावेळी आपले दोन्हीही निष्कर्ष हे चुकीचे येतात त्यावेळी इथं पर्याय असतो की निष्कर्ष 1 आणि निष्कर्ष 2 दोन्हीही चुकीचे आहेत, पण आपण हे टिकमार्क न करता दोन्ही ज्यावेळी निष्कर्ष आपले चुकीचे येतील त्यावेळी एकदा हा पर्याय पण एकदा चेक करायचे की ज्यामध्ये फक्त निष्कर्ष 1 किंवा निष्कर्ष 2 योग्य आहेत. या केसमध्ये आपण जर बघितलं तर बी हा ई पेक्षा लहान पण या लागलाय आणि बी हा ई च्या बरोबर देखील या लागलाय. त्यामुळे आपल्याला निष्कर्षामध्ये त्यांनी तेच म्हणले की ह्याच्यामध्ये बी हा ई पेक्षा इथं लहान देखील या लागलाय आणि बी हा ई शी बरोबर देखील समान पण या लागलाय. त्यामुळे आपला निष्कर्ष 1 किंवा निष्कर्ष 2 योग्य आहे ह्याचं हे उत्तर येईल, पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न बघूयात. पुढच्या प्रश्नामध्ये आपल्याला अल्फाबेटच्या जागी काही अंक दिलेले आहेत ज्यामध्ये 4, 10, 8, 12, 1, 7 असं दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे की 4 हा 10 पेक्षा लहान आहे आणि समान पण आहे, 10 हा 8 पेक्षा लहान आहे. 10 हा 8 पेक्षा मोठा येतो पण इथं म्हणताना त्यांनी 10 हा 8 पेक्षा लहान आहे असं म्हणलेलं आहे. त्यानंतर 8 हा 12 पेक्षा लहान आहे आणि समान पण आहे, 12 हा 1 शी समान आहे आणि 1 जो आहे तो 7 पेक्षा लहान आहे आणि समान पण आहे. आणि निष्कर्षामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे की 7 हा 10 पेक्षा मोठा आहे, पहिला निष्कर्ष. दुसऱ्या निष्कर्षामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे की 10 हा लहान आहे किंवा समान तरी आहे 1शी. पहिला निष्कर्ष आपण बघूया, 7 हा मोठा आहे 10 पेक्षा. 7 आणि 10 इथे दिलेलं आहे ते आपण घेऊया. 10 हा लहान आहे 8 पेक्षा, 8 हा लहान आहे किंवा समान आहे 12 पेक्षा, 12 हा 1च्या बरोबर आहे आणि 1 हा लहान आहे किंवा समान आहे 7 पेक्षा. तर 10 आणि 7 मधले रिलेशन आपण बघताना तिन्ही पण हे जे 1 2 3 4 जे चिन्ह दिले आहेत ते एका समान रेषेमध्ये समान आहेत ही, त्यामुळे आपण हे सांगू शकतो की 10 जो आहे तो लहान येणार आहे 7 पेक्षा, कारण की 7 हा 1 पेक्षा मोठा आहे, समान आहे. 8 पेक्षा देखील तो मोठा आणि समानच राहणार आहे 7, आणि 10 पेक्षा हा 7 हा मोठाच येणार आहे. त्यामुळं त्यांनी निष्कर्ष 1 मध्ये जे म्हणलेलं आहे की 7 जो आहे तो 10 पेक्षा मोठा आहे, त्यामुळं पहिला जो निष्कर्ष आहे तो आपला बरोबरच येणार आहे. दुसऱ्या निष्कर्षामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे की 10 हा 1 पेक्षा लहान आहे किंवा समान आहे. 10 आणि 1 इथे जर बघितलं तर 10 जो आहे तो लहान आहे 8 पेक्षा, 8 जो आहे लहान आहे किंवा समान आहे 12 पेक्षा, आणि 12 हा इक्वल आहे 1शी, समान आहे 1शी. त्यामुळे पुढे सोडवताना आपण 10 हा लहान आहे 8शी आणि लहान आणि इक्वल येणार आहे तो 1शी, 12च्या ठिकाणी आपण 1 घेऊ शकतो. आणि 10 आणि 8 मध्ये जर आपण बघितलं तर इथं 1 जो येणार आहे तो 10 पेक्षा मोठाच येणार आहे, कारण की 1 जो आहे 8शी समान येईल किंवा मोठा येईल, पण त्याचं रिलेशन जर आपण 10 बरोबर बघितलं तर 1 जो येणार आहे तो 10 पेक्षा मोठाच येणार आहे. आणि आपल्याला निष्कर्षामध्ये त्यांनी दिले की तो 10 पेक्षा 1 जो आहे तो मोठा आहे किंवा समान आहे, पण इथे समान येणार नाही आहे, इथे फक्त 1 हा 10 पेक्षा मोठा येणार आहे, त्यामुळे निष्कर्ष दुसरा हा चुकीचा येणार आहे. त्यामुळे उत्तर आपण सिलेक्ट करताना फक्त निष्कर्ष 1 योग्य आहे असं येणार आहे. तुम्हाला हे प्रश्न आवडले असल्यास चॅनेलला लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.